नमस्कार मंडळी, मी मिळाल माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतो तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत आपल्या सावंतवाडी तालुक्यातील तीनशे पासष्ट खेड्यांचा अधिपती समजला जाणारा श्री देव गिरोबा गिरिजानाथ या ठिकाणी असणारा वार्षिक जत्रोत्सव. या ठिकाणी अ, गिरोबाचं दर्शन, त्याच्यानंतर आज नाट्यप्रयोग चालू होणार आहे आरोलकर दशावतार नाट्यमंडळ यांचा रात्र. पण आताच अ, त्यांच्याशी मी चर्चा साधणार आहे, नेमका नाट्यप्रयोग का आहे. अ, माझ्या माहितीनुसार यंदा नवीन नाट्यप्रयोग या ठिकाणी सादर होणार आहे, अ, मत्सरासूर. तो नाट्यप्रयोग आणि त्यातील कलाकारांनी नेमक्या काय भूमिका केल्या आहेत, कोणकोणते कलाकार या ठिकाणी असणार आहेत आरोलकर दशावतार नाट्यमंडळामध्ये आणि अ, हे जत्रा उत्सव, लोकांची आतापर्यंत असणारी गर्दी, भाविक अ, कशा रीतीने आले आहेत, अ, त्याच्यानंतर श्रीदेव गिरोबा दर्शन, हे सगळं काही आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून असणार आहे माझा सिंधुदुर्ग मीना थोरान यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. चला तर आपण थेट मंदिरात प्रस्थान करूया. असं करू असतो काय का असला काहीतरी करीत होय मग.
तुम होय होय. अ, आपण बघतोय आजचा हा वार्षिक जत्रोत्सव चालू आहे श्रीदेव गिरिजानाथ गिरोबा या मंदिराकडे, म्हणजेच अ, माझी सासरवाड या ठिकाणी अ, नाट्यप्रयोग चालू आहे. आरोलकर दशावतार नाट्यमंडळ आरवली यांचा आणि त्यातील हे सर्व कलाकार आहेत. अ, आपण आधी सुरुवातीला आजचा जो नाट्यप्रयोग कोणता असणार, काय असणार याच्याविषयी अ, काय नेमकं त्यांची चर्चा झाली, कारण आल्यानंतर अ, कथानक वगैरे चरित्र वगैरे बोललं जातं. नेमकं काय कशा रीतीने आपण सुरुवातीला आधी अ, संतोष सामंत यांच्याकडून जाणून घेऊया. आजचा जो नाट्यप्रयोग असणार आहे त्यातील अ, नाट्यप्रयोगाचं नाव आणि काय भूमिका असणार आहे आजच्या नाट्यप्रयोगात?
आज आहे ना नाट्यप्रयोग तो मत्सरासूर असा न आजच ओपनिंग चालू आहे. मत्सरासूर म्हणून नाट्यप्रयोग नवीनच चालू केलेला आहे. आज सुरुवात आणि त्यात मत्सर मत्सरासूर ही प्रमुख भूमिका राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यात माझी भूमिका ही डोंबाऱ्याची कन्या आहे.
ओके. अ, त्याच्यानंतर अ, आपण येतोय अ, राजपार्ट, एक अनुभवी अभ्यासू राज अ, पार्ट पप्पू चव्हाण यांच्याकडे. आजचा जो नाट्यप्रयोग आहे, ओपनिंग आहे, आत्ताच अ, कळालं आहे, मत्सरासूर. साधारणतः त्यातील तुमची भूमिका आणि काय साधारणतः नाट्यप्रयोग असणार आहे आणि कथन अ, जी लेखन केलं आहे ते कोण काय याच्याविषयी काय अ, माहिती असेल, कारण अ, मी संशयास्पद मला आलेलं की तुमच्याकडे असणार, अ, पण आता एक चेहऱ्यावरचं हसू सांगून जाते की तुम्हीच त्याचं अ, केलेलं आहे. अ, काय तरी पण तुम्ही एकदा जाहीर करा, कथानक अ, बांधलं आहे कोणी आणि काय तुमची भूमिका आणि साधारणतः काय असणार आहे नाट्यप्रयोग?
या कथानकात माझी राजाची भूमिका, राजा प्रयागनगरीचा श्रुतवर्मा, आणि कथानक मीच काढलेलं आहे आणि आजच त्याचं ओपनिंग आहे. माणसात असो, देवात असो, दानवात असो, जो मत्सर निर्माण होतो, मत्सर म्हणजे दुसऱ्याबद्दल हेवा, दुसऱ्याबद्दल दुसऱ्याचा कमीपणा करणं किंवा ह्याबद्दल जो मत्सर आहे ना, आता सध्या कलियुगात सुद्धा आहे ना, सध्या प्रत्येकात प्रत्येकजण एकामेकाचा हेवा देवा करतो.
बरोबर.
त्या हेव्या देव्याबद्दलच जो काय कसा निर्माण झाला, त्याचं हरण कोणी केलं, हे सर्व नाट्य ह्या पूर्ण मत्सरासूर या नाट्यप्रयोगात प्रत्येक प्रेक्षकाला पाहायला मिळणार.
अ, तुमची भूमिका साधारण राजा श्रोते.
राजा श्रुतवर्मा.
ओके. अ, त्याच्यानंतर आपण येतोय, अ, ह्यांना कदाचित तुम्ही ह्या चेहऱ्यात ओळखलं नसेल, पण हे स्त्री अभिनय कलाकार पप्पू मेस्त्री आहेत. अ, काय नेमकी भूमिका आजची आहे तुमची?
मत्सरासुराची कन्या श्वेतांगी ही भूमिका माझी असणार आहे.
अ, मत्सरासूर खलनायक आहे, मग तिची कन्या खलनायकी आहे की तिच्या म्हणजे
खलनायक पाताळ भुवनाचा.
सात्विक
सात्विक, हां, देवाची भक्ती करणारी.
सातवी म्हणजे देवाची भक्ती करणारी ही कन्या,
शंकराची भक्ती.
शंकराची भक्ती करणारी कन्या.
हां, आणि सक्तीचा जो कड हा मत्सर मत्सरासूर ठेवत असतो तिच्या बाबतीत.
हां,
ती मग देवाची भक्ती करत असते, ती का करतेस म्हणून तिला मारहाण करतो.
म्हणजे हे सर्व नाट्य ह्या नाट्यप्रयोगाच्या माध्यमातून अ, मिळणार आहे. अ, त्याच्यानंतर आपण अ, यांच्याकडे जातोय, एक अ, खलनायकी भूमिका, राजपार्ट किंवा अन्य बऱ्याच भूमिका करणारे आपले काकतकर गुरुजी आहेत. आजचा जो नाट्यप्रयोग आहे, नवीन ओपनिंग आहे, त्यातील तुमची भूमिका नेमकी काय आणि कशा रीतीने सादर करणार आहात?
यात माझी भूमिका आज शंकर आहे आणि सगळं काही वरदान प्राप्त करून देवांना मानवांना जो मत्सरासूर जो काय त्रास देतो त्याचं निवारण कसं करावं, म्हणजे देवाची भक्ती करून दिल्यानंतर त्याचं वरदान प्राप्त झालं म्हणून कोणीही अहंकार करू नये आणि त्याचं हरण होतं, हे आजच्या नाटकातून दाखवायचं आहे आणि त्याच्यात माझी शंकराची भूमिका आहे.
अ, तसंच आपण एकत्रितरित्या आता तुम्ही आला, आजचा नाट्यप्रयोग झाला. अ, यंदाचा जो अ, नाट्य म्हणजे जत्रोत्सव चालू झाला आहे, हल्ली आठ ते दहा दिवस झाले असतील, काय लोकांचा प्रतिसाद आहे नवीन संचांच्या बाबतीत? अ, तुमचं पहिल्यांदा मत?
मग नाट्यप्रयोगाचा आजच आम्ही म्हणजे संचाचा नाट्यप्रयोग हे दोन दिवस म्हणजे नाटक जरी आठ दिवस झाले तरी मध्यंतरी असणाऱ्या सुट्ट्या किंवा याच्यावरती कालपासून आमचा खरा धंदा सुरू झाला. म्हणजे जत्रा लोक येणं आणि कालच्या नाटकावर म्हणजे आमचा कालचा प्रयोग ओटवणे इथे झाला पूर्ण संचाचा आणि तिथला रिपोर्ट आताच लोकांनी चांगला असा दिला आहे, कारण यंदाचा संच खरंच आरोलकर खूप उत्कृष्ट आहे असा म्हणजे ओटवण्या गावातून प्रतिसाद येणं म्हणजे कमी नव्हे.
बरोबर. अ, दशावतार कलेची कलाकारांची खान ती.
कलाकारांची भूमी ओटवणं आहे आणि तिथून असं चांगलं नाटक झालं असं काल असा म्हणजे त्यांचा हे समज आहे आणि त्यांनी सांगितलं मला आत्ता, त्याच्यामुळे काही हे नाही नाटकाच्या बाबतीत.
अ, तुमचं काय मत आहे अ, या वर्षाच्या संचा?
आमचा जत्रे धंदा चालू झाल्यापासून जे जे आम्ही नाट्यप्रयोग करतो त्या त्या नाट्यप्रयोगांना लोकांचा प्रतिसाद चांगल्या तऱ्हेनं आम्हाला मिळतो आहे. हाच आनंद आम्हाला मिळतो.
ओके. तसंच अ, पप्पू चव्हाण अ, काय सांगतील रसिकांचा प्रतिसाद मिळाल्यानंतर अ, स- यंदाच्या ज्या चालू वर्षातील रसिक काय अ, तुमच्याकडे अपेक्षा अजून नव्या करतोय, ट्रिक सीन किंवा अन्य काय अ, रसिकांच्या?
प्रत्येक गोष्ट आता बघायला गेलं ना तर आरोलकर कंपनी आता बहुतांश प्रेक्षक वर्ग हेच बोलतो की आरोलकर कंपनी टॉप. ते श्रेय प्रत्येक माझ्या आरोलकर कंपनीतील कलाकारांचं आहे, कारण एकामुळे कुठलंच नाटक सक्सेसफुल होऊ शकत नाही, तर ते प्रत्येक कलाकाराचं योगदान आहे आणि त्याच्यात आमच्या गणपतीची कृपा म्हणून आज आरोलकर कंपनीचं नाव प्रत्येक प्रेक्षकाच्या मुखात आहे. एवढंच सांगू शकतो.
ओके. अ, तसंच स्त्री अभिनय कलाकार संतोषजी सामंत आहेत. काय रती रसिकांचा प्रसि प्रतिसाद लाभतोय?
खरोखरच रसिकांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे आम्हाला लाभतो आहे. आरोलकर दशावतार नाट्यमंडळाचं यावर्षीचा जो संच त्याच धडाडीनं का नवनवीन कथानक, नवनवीन नाट्यप्रयोग प्रेक्षकांसमोर त्यांच्या अपेक्षा परिपूर्ण करण्याचा निश्चितच माझे सर्व कलाकार माझा पूर्ण यावर्षीचा जो संच आहे पंचवीस सव्वीसचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा जो संच आहे हा निश्चितच परिपूर्ण करण्याचा जास्तीत जास्त सर्वांचं म्हणजे प्रेक्षक वर्गाचं मनोरंजन करण्याचा निश्चितच प्रयत्न करणार आहे आणि त्यांना ज्या त्यांची जी अपेक्षा आहे ती परिपूर्ण करण्यासाठी आम्ही झटणार आहोत.
अ, निश्चितच माझा सिंधुदुर्ग मिनाथ वारंग यूट्यूब चॅनलकडून आरोलकर दशावतार नाट्यमंडळ तसेच आपले सर्व दशावतार कलाकार, अ, दशावतार मंडळ यांना माझा सिंधुदुर्ग मिनाथ वारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. या ठिकाणी अ, आपल्यासोबत आहेत दशावतार कलाकार कुंभार माऊली. अ, आजचा जो नाट्यप्रयोग आहे त्यातील नवीन नाट्यप्रयोग आहे, त्यातील भूमिका तुमची नेमकी काय आहे?
नमस्कार. आज मत्सरासूर हा दशावतारी नाट्यप्रयोग आरोलकर दशावतार नाट्य मंडळाचा. माझी भूमिका त्यामध्ये डोंबारी अशी आहे.
अ, ती साकारताय?
मी डोंबारी भूमिका साकारणार आहे.
आजपर्यंत दशावतार नाट्यप्रयोग झाले यंदाच्या संचातील, अ, त्या लोकांचा प्रतिसाद काय आहे साधारणतः?
आत्तापर्यंत आम्ही आता मुंबईत पण जाऊन आलो, आपल्या कोकण भागातही नवरात्र उत्सवापासून नाट्य नाट्यप्रयोग सादर केले. आत्तापर्यंत झालेल्या नाट्य प्रयोग अगदी लोकांचा उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद आणि आमचे जे प्रयोग अगदी लोकांना भावणारे असे नाट्यप्रयोग आम्ही सादरीकरण केले. त्याचा रिपोर्टही या लोकांनी आम्हाला चांगल्या प्रकारे दिला आहे. न लोकांनी चांगल्या प्रकारे दशावताराला जी दाद दिली जाते प्रेक्षक म्हणून, ती व्यवस्थित अगदी लोकांनी आम्हाला दाद दिली.
धन्यवाद. तो नाट्यप्रयोग नवीन आहे मत्सरासूर, अ, त्या नाट्यप्रयोगातील तुमची भूमिका काय आहे?
मत्सरासूर या नाट्यप्रयोगातील माझी भूमिका मत्सरासूर आहे.
अ, साधारणतः कशा स्वरूपाचा हा दानव आहे, काय?
मत्सरासूर म्हणजे त्याला प्रत्येकाबद्दल मत्सर, म्हणजे त्याला दुसऱ्याने कोणी मोठं झालेलं आवडत नाही, का त्याला आवडत नाही, त्याला वाटतं फक्त मी मोठा, मी जे काय होतं ते माझ्यामुळे सगळं, त्याला अहंकार आणि मीपणा झालेला असतो.
अशा स्वरूपाची आजची भूमिका आहे. धन्यवाद. आमच्या मानगाव गावची छान ज्येष्ठ श्रेष्ठ कलाकार बाबू राणे आपल्यासोबत आहेत. आजचा जो नवीन नाट्यप्रयोग आहे मत्सरासूर, त्या नाट्य प्र-, अ, प्रयोगातील तुमची भूमिका नेमकी काय आहे?
आजचा नवीन नाट्यप्रयोग जो आहे तो मत्सरासुरवध आणि त्या मत्सरासुरवध कथानकामध्ये अजपालाची भूमिका,
तुमचे म्हणजे विनोदी.
विनोदी अजपालाची भूमिका.
ओके. आणि आज नवीन संचाचे नाट्यप्रयोग जे आता झाले यंदाच्या वर्षातील, लोकांचा प्रतिसाद काय? मुंबई दौरा केला, त्याच्यानंतर नवरात्रीला झालेत, काय लोकांचा प्रतिसाद आहे?
या वर्षीच्या नवरात्री उत्सवाला चांगला प्रतिसाद मिळाला. मुंबईच्या ठिकाणी गेलो, अगदी त्याच्यापेक्षाही भरभरून रसिकांचं प्रेम मिळालं, आशीर्वाद मिळाला. आणि योगायोग असा यावर्षीचा मी जवळजवळ दहा वर्षांनी खलना खलनायकाची भूमिका मुंबईसारख्या ठिकाणी सादर केली. हे आत्मिक समाधान वाटलं आणि त्यावेळी जी सुरुवात केली होती तशाच प्रकारच्या जंगाने सादर केली आणि त्याच्यात वाहवा मिळाला.
रसिकांनी चांगलं.
प्रसिद्ध चांगला उत्स्फूर्त प्रसिद्ध सांग.
ओके, धन्यवाद.
नमस्कार सर.
नवीन नाट्यप्रयोग आहे मत्सरासूर, अ, त्या नाट्यप्रयोगातील तुमची भूमिका नेमकी काय आहे?
या नाटकामध्ये मी गणपतीची भूमिका करतो आहे आणि मत्सरासुराच्या वधासाठी शंकराने नारदाकडून मला संदेश पाठवला गणपतीला की मत्सरासुराचा शेवट करण्यासाठी गणपतीला मृत्यूलोकाच्या अवतार जन्म घ्यावा म्हणजे यावं लागेल भक्तांच्या रक्षणासाठी. हे या मत्सरासुर नाटकात दाखवलेलं आहे.
अ, यंदाच्या नवीन संचातील जे नाट्यप्रयोग सादर झाले, मुंबई दौरा झाला, त्यानंतर इकडे नवरात्रीला झाले, लोकांचा प्रतिसाद साधारणतः काय आहे, कसा आहे?
मुंबई सांगायचं एवढंच की मुंबईला दहिसर, घाटकोपर या ठिकाणी आमचा जो दौरा झाला अतिशय जबरदस्त असा दौरा झाला आमचा. लोकांच्या उत्स्फूर्त उत्स्फूर्त पण चांगला प्रतिसाद मिळाला. लोकांनी चांगलं असं म्हणजे प्रोत्साहन आम्हाला दिलं आमच्या कलेसाठी आणि चांगल्या शुभेच्छा पण दिल्या. त्या आम सत्कार वगैरे आमचा चांगल्या प्रकारे लोकांनी केला. त्याच्यानंतर आम्ही इकडे आता जत्रा उत्सव आमचा चालू झाला. जत्रा उत्सवाला पण लोकांचा भरपूर यश मिळालं आहे. तेवढंच.
ओके, धन्यवाद. तसंच या ठिकाणी आ- आरोलकर दशावतार नाट्य मंडळातील एक कलाकार आहेत, त्यांची आपण ओळख करून घेतोय. नाव तुमचं?
अ, माझं नाव भावेश तळासकर, अ, राहणार कुंभारमाठ, मालवण. मी आरोलकर दशावतार कंपनीत ह्याच वर्षी आलेलो आहे आणि माझी भूमिका रिद्धी सिद्धीची आहे.
ओके, धन्यवाद. सोबत नारद भूमिका करणारे अ, आनंद गावकर आपल्यासोबत आहेत. आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे, नवीन नाट्यप्रयोग चालू अ, होणार आहे आजच्या या अ, सांगेली गिरोबा अ, देवतेच्या जत्रोत्सवानिमित्त नारद भूमिका तुमची असणार आहे. काय साधारणतः हा नाट्यप्रयोग आहे आणि कशा रीतीने अ, तो तुमचा अ, जो काही अ, कलह निर्माण होणार आहे त्याचं कशा रीतीने निवारण करणार आहात?
नाटकाचं नाव आहे मत्सरासूर. त्याने शंकराची भक्ती करून मत्सर मागून घेतला. जोपर्यंत त्याच्याजवळ मत्सर आहे तोपर्यंत विश्वाच्या ठिकाणी त्याच्यावर कोणी मात करणार नाही. जोपर्यंत मत्सर त्याच्या अंगातून जात नाही तोपर्यंत त्याचा शौर्य होणार नाही. हे शंकराने दिलेलं वरदान आहे आणि त्या वरदानावर त्याचा पहिला प्रवेश नारद आणि त्या मत्सरासुराचा तो सगळं काही सांगतो आणि त्याच्याजवळ ती मुली येते. म्हणजे रोज मुली कुठं जाते हे त्यालाही माहीत नसते की पुष्प आणायला जाते की खेळायला जाते, पण जाते अरण्याच्या ठिकाणी, म्हणजे एका प्रेमिकाला भेटायला, हे त्याला माहीत. तो नारद त्याला चिडवतो आणि त्याला तिथून घालवतो. नंतरचा प्रवेश म्हणजे अरण्यात तिथे बघतो, बाहेर येतो, परत त्याला जाऊन भे नारद भेटतो पाताळ भुवनात. हा हे काय ते म्हणजे तो काय म्हणतो, मी म्हणजे शंकराची भक्ती करून सारं काही प्राप्त केले आणि माझ्या पुढं माझी मुली जायला बघतो याच्यावर. आणि मग नंतर ते नाटक असं चालत त्याला मध्ये डोंबारी आहे, शेवट ते सगळं शंकराला सांगतो, शंकर नारदाला सांगून गणपतीकडे पाठवतो. म्हणजे गणपती त्याचा तो हे कोणाला शक्य होणार नाही गणपतीशिवाय. म्हणजे गणपती त्याच्याजवळ त्याचा मत्सर तो काढून घेतो आणि शेवटी हा ह्याचा शक्तिहीन होतो.
अ, हे झालं आजच्या नाट्यप्रयोगापुरती. यंदाचा आरोलकर दशावतार नाट्यमंडळ अ, मुंबई दौरा झाला, त्याच्यानंतर नवरात्रीला नाट्यप्रयोग सादर झाले.
हा
लोकांचा प्रतिसाद काय अ, साधारणतः होता?
खरंच प्रतिसाद म्हणजे लोकांचा प्रतिसाद म्हणजे यंदा संगीत साथ चांगली आहे, संच बरा आहे. म्हणजे बत्तीस वर्षानं मुंबईला हे आरोलकर कंपनी पहिल्यांदाच गेली. तिथे सुद्धा आम्हाला दहिसरला दादरला मोठा प्रोत्साहन मिळाला, लोकांची प्रतिसाद, नाटकप्रयोगसुद्धा सुंदर झाले. आणि नंतर हा इकडे जत्रा उत्सव, हा जत्रा उत्सवाला सुद्धा प्रतिसाद लोकांचा, कोलगावला सुद्धा म्हणजे चांगल्या रीतीने लोकांनी प्रतिसाद दिला.
वेंडिंग मशीन आहे, वेंडिंग वेंडिंग वेल्डिंग आहे, वेल्डिंग वेल्डिंग हा वेंडिंग.
म्हणजे अशा रीतीने ते.
चांगलं आहे. ओटवणे गाव तुमचं आणि ओटवणे गावात तुमचा नाट्यप्रयोग सादर झाला काल परवाच.
हो,
काय अ, तुमच्याच गावातून अ, काय प्रतिसाद होता एकंदरीत बघितल्यानंतर?
कारण लोकांनी पाहिल्याबरोबर म्हणजे तुमच्या यंदा संच बरा आहे, संगीतचा चांगले आहे. हा दहीकाला संपला त्यावेळी मी सकाळी मंदिरात गेलो, त्यावेळी मला सारे म्हणाले यंदा संच चांगला आहे, संगीत साथ सुंदर आहे आणि नाटक एवढं सुंदर झालं आहे, म्हणजे अप्रतिम झालं आहे नाटक.
ओके, धन्यवाद.
कलाकार सगळे चांगले आहेत, त्याच्यामुळे कलाकार जर का एकत्र असून हसून खेळून राहतील तर नाटकचा सभेत चांगलं होतं.
हं. ओके, धन्यवाद. आणि अ, ते तो तुमच्याकडे गुण निश्चितच आहे. अ, तसंच यंदा नारद अ, भूमिका साकारणारे असतात, त्यांना नवीन नारद गीत शोधण्याची वृत्ती असते. तुमचा काय प्रयत्न आहे यंदा रसिकांसाठी कोणतं नारद गीत अ, प्रयत्नात?
यंदा मी एकदा ते जय जय श्री गणराजे आणि उद्धाराया आला तू, ते माझं गाणं आता म्हणजे युट्यूबला सुद्धा चांगलं आहे.
हां. बरं.
म्हणजे मला काल मुंबईहून सुद्धा गुगल पे पैसे ते गाणं म्हणण्यासाठी पाठवलं
अरे वा, म्हणजे हा लोकांचा प्रतिसाद त्या अ, गाण्यासाठी आहे.
गाण्यासाठी.
यंदा नवीन काय प्रयत्न आहे काय?
बाकी हेच ना गाणं वगैरे आमचं का बाकी रेग्युलर चाल.
होय. ओके, धन्यवाद. नारद गीता आहे ती सादर करतात. खूप खूप धन्यवाद तुम्हाला माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलकडून.
धन्यवाद.